नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण खरोखर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा. बघूया कोणत्या बाजार समितीत कांद्याला किती बाजारभाव मिळालेला आहे. येवला 100 ते 1291 सरासरी 900 रुपये. लासलगाव 500 ते 1506 सरासरी 1150 रुपये. लासलगाव निफाड 500 ते 1320 सरासरी 1100 रुपये. लासलगाव विंचूर 500 ते 1391 सरासरी 1120 रुपये. मालेगाव मुंगशे 100 ते 1501 सरासरी 800 रुपये. सिन्नर 200 ते 1300 सरासरी 1000 रुपये. सिन्नर दोडी बुद्रुक 300 ते 1411 सरासरी 1050 रुपये. कोपरगाव 300 ते 1201 सरासरी 1050 रुपये. श्रीरामपूर 500 ते 1300 सरासरी 1000 रुपये. श्रीरामपूर पिंपळगाव बसवंत 450 ते 1800 सरासरी 1150. पिंपळगाव बसवंत 700 ते 1151 सरासरी 1075. पारनेर 100 ते 1400 सरासरी 1050 रुपये. वैजापूर 200 ते 1200 सरासरी 900 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.